फडणवीसांनी फुंकलं पालिकेचं रणशिंग. ठाकरे ब्रँडवरून राजकारण पेटलं. कुणाचा ब्रँड, कुणाचा वाजणार बँड?
ठाकरे हाच ब्रँड आहे महाराष्ट्राचा आणि देशाचा. ठाकरेंशिवाय महाराष्ट्र एक पाऊल पुढे जाणार.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं आणि त्यानंतर राजकीय अस्तित्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी चर्चा सुरू झाली ठाकरे ब्रँडची. याच ठाकरे ब्रँडची लिटमस टेस्ट म्हणून मनसे आणि ठाकरे सेनेनं बेस्टची निवडणूकही लढवली. मात्र या निवडणुकीत ठाकरेंच्या युतीचा पराभव झाला. त्यामुळे ठाकरे ब्रँडवरून टीका करण्याचं आयतं कोलीत भाजपला मिळालं. भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरे ब्रँडचा बँड वाजल्याची खिल्ली उडवली. तर ठाकरे ब्रँड नसता तर भेटीगाठी घेतल्या नसत्या, असा खोचक टोला मनसे नेते बाळा नांदगावकरांनी लगावला.
खरं म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड. बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
आणि मराठी माणसाला आणि इतर भाषिकांनाही ठाकरे काय त्याची पूर्ण कल्पना आहे. त्याची Devendra Fadnavis साहेबांनी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही आणि ते येणाऱ्या काळामध्ये लवकरच कळेल मुख्यमंत्र्यांना काय. नाहीतर ठाकरे ब्रँड जर नसता तर वारंवार भेटी घेण्याचं कारण पण लागलं नसतं आणि चर्चा करायची आवश्यकता पण नव्हती. म्हणजे ठाकरे ब्रँड आहे हे तुम्ही मान्य करता.
गेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपनं मोठं यश मिळवलं होतं. त्यामुळे भाजप विरुद्ध ठाकरे सेना असाच यंदाही सामना रंगण्याची चर्चा सुरू होती. मात्र ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनीही महायुतीचा नारा देत मुंबईवर महायुतीचाच महापौर होणार असा निर्धार केला.
काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही.
महायुतीचं काम पाहून महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मुंबईकर सुज्ञ आहे. मुंबईकर या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही आणि महायुतीचा महापौर झाल्याशिवाय राहणार.
ठाकरे बंधूंकडून अद्याप युतीची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे युतीनंतर ठाकरे सेना आणि मनसेचं जागा वाटपाचं समीकरण काय असणार, महायुतीत शिंदे सेनेचा मान भाजप कसा राखणार, यावर महापालिकेचं गणित अवलंबून असणार आहे. त्यामुळे कुणाचा ब्रँड चमकणार आणि कुणाचा बँड वाजणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.